मावशी आलेली आहे. मस्त आहे की जेवण बनवते आहे.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्टॉप कर ना.
तुला ते हे देऊ का टेबल?
गुड मॉर्निंग सर्वांना. माझी सेवा चालू आहे. मुलींनी छान पोहे केले तर खाते मी. सगळं बेडवरच चालू आहे माझं. मस्त झालं.
चांगले झाले.
नाश्ता वगैरे झाल्यामुळे स्पंजिंग करून घेतलं. माझा हात मागे जात नाही आहे म्हणून समूह माझी वेणी घालून देते. आज दुसरा दिवस, तर परत ड्रेसिंगला पण जायचं आहे.
काय होतं?
इथं दम लागतो ना, बर्फाने शेकून घेते. ड्रेसिंग करून आल्यावर मी थोडा आराम केला, पण जेव्हा झोपायला जाते तेव्हा खूप वेदना होत आहे मला आणि उठताना बी तसाच त्रास होतो आहे.
हो, आता तिकडे चल, टी व्ही बघायला चल.
नाही, कुठे उशी?
आहे उशीर ठेवलेली, चल.
हां.
तू तिरपी तिरपी का होते आज?
मस्त अशी गाणीवर झोपते पहिले.
हं, झोप.
उशी ठेवली का तिकडे?
ठेवली ठेवली ठेवली, झोप.
आई,
चल चल चल, पहिल्यापेक्षा जास्त आज.
इथं मान पकडा, मान.
हा, मान पकडतो, चल. का गं स्वाती? बरं ठीक आहे, बोललो झोपल्यावर बोलतो मी. तू त्या साईडनी
तर मनात आणि डिरेक्ट झोप.
नाही होते. माझ्या ॲक्सिडेंटचं जेव्हा माझ्या बहिणीला कळलं, लगेच माझी बहीण जळगावहून आली.
आज.
सांगा ना.
कैलास, दोन मिनिटं.
रडू नका.
स्ट्रॉंग आहे ना तू?
मग एकदम व्यवस्थित होऊन जाणार माहिती आहे का?
स्ट्रॉंग आहे ना तू? रडू नको. मी तुला रडवायला आली का वेडी?
रडू नका बिलकुल.
मी आता त्यांना बोलली,
कैलास,
मग
माझी बहीण येईलच म्हटलं. नाही, या चिडवत होते म्हटलं, नाही ती अशी नाही येईलच.
आलो आलो, दोन मिनिटं.
तू स्ट्रॉंग आहे ना?
रडू नका, मग व्यवस्थित होऊन जाईल एकदम माहिती आहे का?
मग
काही घाबरायचं नाही एकदम.
नीट राहायचं, रडायचं नाही.
मग आता कसं जखम तुमची अजून काही जास्त दिवस नाही झाला, त्रास होणारच आहे थोडा.
रडू नको, त्रास त्रास होईल. हम्म?
चल, उचल तिला तसंच.
मी शपथ किती बोलली का नाही, कॉन्फिडन्स आहे म्हटलं मला तिच्याबद्दल.
हो मग मग मग
मी कालच येणार होती.
म्हणून तर आम्ही बोललो.
ती चिडवत होते काय, आली काय बहीण तरी आली का, म्हटलं नाही माझी बहीण येईल.
त्यांनाही माहिती असेल म्हणून ते तुम्हाला चिडवत
काय म्हणली,
मी बघितलेलं
असतील माहिती आहे का?
मला माहित पण नाही.
होतं झाल्या.
त्यांनी ते भेटले मला बाहेर.
मग
कोण केव्हा?
पंतांनी भेटवलं
केव्हाच
अगं तिला एक तास होऊन गेला
मला, बाहेर आले होते ना. हो,
म्हणून बोलत होतो आम्ही.
येऊन.
अर्धा तास झाला मला.
अर्धा एक तास झाला तिला येऊन.
मीच घेऊन आलोय तिला.
पंत घेऊन घ्यायला आले होते मला.
मी सांगितलं त्यांना माहिती असेल म्हटलं,
खूप भांडलो आम्ही तिथं पण.
हो.
तिथे खूप भांडण झालं आमचं.
त्यांना माहिती असेल का सांगणार नाही बा असं.
तिला डिमॅडर उतरून दिलं होतं त्यांनी.
पण मला माहित होतं का, पण मी बोलली ना.
नाही बोलली ना तो, म्हणून आम्ही तुला चिडवत होतो.
मग
अरुणला अरुणला माहिती होत.
मग
मला माहित होतं म्हणून बोलत होतो.
अच्छा, किती टेन्शन.
बरं चल, तशीच चल खाली.
हो.
चला, ते थांबले, चला डॉक्टर नाही घेऊन जाते तो.
चला चल, डॉक्टर निघून जाईल परत.
डॉक्टर निघून जातील. हा चला.
चल चल.
ज्योती, चल तिला तसं.
जा तुम्ही.
सलाईन लावून.
नंतर आम्ही ऑर्थोकडे गेलो आणि तिथे सलाईन लावली.
त्यांचं वय खूप कमी वाटत होत आहे ना. बरं झालं तुम्ही बोलले आपल्या, म्हणजे आता मला पटकन कोणाला सांगायला एकदम एका मिनिटात लगेच बोलवून जाईल.
रॉक.
डाएट यांचं काय, मिक्स डाएट आहे का प्युअर व्हेजिटेरियन?
मिक्स आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे, मिक्स आहे.
हे बघा, मावशी आलेली आहे. मस्त आहे की जेवण बनवते आहे.
हे शिजलं की मग इकडे भाजी, त्याला सूप लावून देऊ आपण पहिले, मग भाजी करते. झालं, भात करायचं आहे.
एवढं कशाला कर. हिला फोन नको देत जाऊ.
नंतर माझे मामा आले मला बघायला. आणि एकंदरीत असा हा दिवस गेला. तुमच्या प्रार्थनेने मी लवकरात लवकर रिकवर होणारच आहे. तुमच्या प्रार्थना अशाच माझ्यासोबत राहू द्या आणि मला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.